Jay Chaudhary creator चॅनलवरती सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट मात्र द्यायला विसरू नका. समाजहिताच्या नवनवीन गोष्टी आपल्यासमोर घेऊन येत आहोत. सर्वजण मिळून आपण एक प्रतिज्ञा घेऊया. मी निसर्गप्रेमी आहे. या विश्वातील सर्पसृष्टीचा मला अभिमान आहे. मानवजातीवर साप करत असलेल्या उपकाराची मला जाणीव आहे. म्हणून मी अशी शपथ घेतो की मी कधीही सापांना मारणार नाही, तसेच कुणाला मारू देणार नाही. सर्पमित्र राहुल भाऊ तिकुटे यांच्या मार्गदर्शनाखाली जनजागृतीचे काम चालू आहे. आम्हाला यांचं खूप असं मोलाचं मार्गदर्शन लाभलेलं आहे. ज्यांचंही हे चित्रीकरण आहे त्यांचं Jay Chaudhary creator चॅनल शतशः आभारी आहे. तुमच्यामुळे आम्हाला पिवळ्या टिपकाचा कवड्या सर्प दाखवणे सोपे झाले व त्याचं मीटिंग मिलन अवस्थाही दाखवणे सोपी झाली. आपणास नम्र विनंती आहे की याच्यानंतर जर अगोदर कधी आपल्याला जर अशी कोणती परिस्थिती पाहावयास मिळाली, थोडक्यात थोडकं चित्रीकरण करून बाजूला व्हा. आपण खूप जास्त वेळ तिथं घेतला. आपणास नम्र विनंती आहे. आपलं काम चांगलं आहे, मी आपणास काही दोष देत नाही, पर आपल्या वर्तणुकीमुळे कळत नकळत त्यांना त्रास झालेला आहे हे सिद्ध होत आहे. जास्त वेळ वाया न घालवता चला आपण पाहूया पिवळ्या टिपक्याच्या कवड्या सर्पाविषयी माहिती. शास्त्रीय नाव लिओकोडिन फ्लेवोमिट कोलिटिस. या सापाचं कुळ आहे कोलबेर्डी. वर्णन: पूर्णपणे बिनविषारी. संपूर्ण काळ्या रंगाच्या शरीरावर पिवळ्या ठिपक्याचे आडवे पट्टे असतात. पोटाकडील भागावर पांढरे ठिपके, डोळे काळे व डोक्याचा रंगही काळा असल्याने डोळे लवकर दिसत नाहीत. ओठांच्या खालचा भाग पांढरा. या सर्पाची सरासरी लांबी 1 फूट, अधिकतम 1.5 फूट दरम्यान आहे. याचा प्रजनन काळ अंदाजे जून जुलै दरम्यान मादी 2 ते 4 अंडी घालते. या सापाचं खाद्य पाहूया. या सापाचं खाद्य जंगली पाली, सरडे व काही वेळेस कीटक. ह्या सापाचं वास्तवस्थान शहर ग्रामीण भागातही आढळतो. पालींच्या शोधात घराजवळ येतो. याचं कारण मुख्यतः ह्यांचा आपण अधिवास नष्ट करत चाललेलो आहोत. वाढती शहरीकरण, वाढते गावांची संख्या व मोठ्या प्रमाणात जंगलतोड या कारणामुळे हा साप मोठ्या प्रमाणावर मानवी वस्तीच्या आसपास आढळतोय व भक्ष्याच्या शोधातही मानवी वस्तीच्या आसपास हे साप येतात. ह्या सापाचं परिशिष्ट पाहूया. IV परिशिष्टात हा साप मोडतो. सापाची वैशिष्ट्ये पाहूयात. निशिचर. निशिचर म्हणजे हा साप रात्री भक्ष्याच्या शोधात बाहेर पडतो, म्हणून याला निशिचर असं म्हणतात. शांत व लाजाळू कवड्या सापाच्या तुलनेत याची संख्या खूपच कमी असल्याने क्वचितच दिसतो. शांत स्वभाव असल्याने क्वचित प्रसंगीच हा चावतो. मित्रांनो, खूप अशा सापांच्या प्रजाती आहेत, त्या लुप्त पावण्याच्या मार्गावरती आहेत. हात जोडून नम्र विनंती आहे, सर्पाचं आपण संवर्धन केलं पाहिजे, त्यांचं जतन केलं पाहिजे, त्यांचा प्रचार प्रसार झाला पाहिजे. मित्रांनो, ज्यांचं हे चित्रीकरण आहे त्यांनी जो प्रकार केला आहे तो प्रकार आपण करू नये. बऱ्याचशा चित्रीकरणात मला असं पाहावयास मिळतं की साप मिलन अवस्थेत असतो, मीटिंगमध्ये असतो, लोक तिथे जमतात, नको ते प्रकार करतात. मित्रांनो, कृपया करून असा कोणताही प्रकार करू नका. त्यांना त्या अवस्थेमध्ये बाजूला होणं लवकरात लवकर शक्य होत नाही, त्यांना खूप त्रास होतो. म्हणून हात जोडून नम्र विनंती आहे, कुणी असा प्रकार करू नका. ती नैसर्गिक घटना आहे. मानवाप्रमाणे तेही नरमादी या रूपामध्ये पृथ्वीतलावर वावरत असतात, आपलं जीवन ते जगत असतात. त्यांना आपण एकांत सहवास मिळावा यासाठी कृपया करून त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करून थोडंसं बाजूला व्हावं. पाहणं किंवा त्या ठिकाणी उभं राहून चित्रीकरण हे चुकीचं नाही आहे, पण थोडक्यात थोडकं आपलं काम करून बाजूला होणं हे चांगल्या माणसांची लक्षणे आहेत, सुशिक्षित नागरिकांचं लक्षण आहे. आपल्याला सापांविषयी संवर्धन करायचं आहे, आपल्यामुळे त्यांना त्रास होणार नाही असं वर्तन करायचं आहे.
भारतीय वन्यजीव कायद्यामध्ये त्यांना संरक्षण मिळालेलं आहे. परिशिष्ट 1 ते परिशिष्ट 4 दरम्यान अनेक साप येतात. परिशिष्ट 2 पर्यंत तर विशेष सापांच्या प्रजाती व त्यांना विशेष संरक्षण मिळालेलं आहे. इतर परिशिष्टामध्ये अनेक साप येतात. मी आशा बाळगतो की सर्वांनी व्हिडिओ पूर्ण पाहिला असेल. व्हिडिओ.